सर्वप्रथम मराठी घेत असताना मराठीतील काही ठोकताळे म्हणा किंवा मराठीची सुरुवात करत असताना मराठीमध्ये मराठीची रचना कशी असते हे सर्वप्रथम माहीत असणं खूप आवश्यक आहे. जसं की आता आपण सुरुवातीला पाहत आहोत की मराठीची रचना आहे का ना, मराठी आणि इंग्रजीची रचना पाहिली तर थोडीशी आहेच. कशी? जसं मराठीमध्ये सर्वप्रथम कर्ता येतो, त्यानंतर कर्म येतं आणि त्यानंतर क्रियापद येतं. अशा प्रकारे मराठीची रचना असते. प्रत्येक घटक काही ना काही सांगून जातो. जसं की आता तुम्हाला मराठीची रचना जर कळाली तर आपल्याला भरपूर काही गोष्टी किंवा भरपूर काही टॉपिक क्लिअर होतात. जसं की आपल्याला जर हे आलं तर पहिला टॉपिक असा आहे की प्रयोग, की आपल्याला ह्याच टॉपिक म्हणजे ह्या तीन गोष्टीवर डिपेंड आहे. नंबर 2 वाक्य पृथक्करण, वाक्य पृथक्करण हा सुद्धा घटक यावर डिपेंड आहे. नंबर 3 आपल्याला जर पाहायचं की द्वितीय विभक्ती बघायची आहे तर द्वितीय विभक्तीमध्ये आपल्याला कर्म ओळखीता येणं खूप मस्त आहे. त्यामुळं हा मराठीची रचना बघितली की 2 ते 3 टॉपिक आपोआपच क्लिअर होतात. जसं की आता आपण बघू की कर्ता कर्म क्रियापद कसा ओळखायचा. आता सर्वप्रथम बघू आपण की कर्ता कसा ओळखायचा. हे तीन टॉपिक लक्षात राहू द्या, प्रयोग, वाक्य पृथक्करण, विभक्ती. कर्ता कसा ओळखायचा सर्वप्रथम बघू. बघा, वाक्यातील कर्ता कसा ओळखायचा. पहिली कर्ता, सर्वप्रथम काय करायचं की वाक्यातील क्रियापद शोधायचं. क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. जसं की बघा, आता हे आपण पाहतोय वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. तर कर्ता कसा ओळखायचा की क्रियापदाला नारा नारी, म्हणजे पुल्लिंग असेल तर नारा, स्त्रीलिंग असेल तर नारी, आपोआपच येतं आपल्याला वाक्य वाचल्यानंतर. क्रियापदाला नारा नारी प्रत्यय लावायचा, नारा नारी प्रत्यय लावायचा किंवा लावून आहे का नाही, कोण या प्रश्नार्थक शब्दानं प्रश्न विचारायचा. वाक्यातला कर्ता आपोआपच येतो. जसं की आता आपण उदाहरण पाहिलं, बघायला पहिलं उदाहरण की धोंडूने बैल सोडले, आहे का नाही. आता वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे आपल्याला कळतं ताबडतोब, किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द सोडले. आता सोडलेचं मूळ रूप काय? सोड. मग आता इकडे बघा, सोड, त्याला नारा नारी प्रत्यय लावा, काय? सोड.
कोण आहे का नाही? म्हणजे किंवा सोडणारा कोण, सॉरी, सोडणारा कोण असा जर प्रश्न विचारला तर आपल्याला सरळ उत्तर येतं, सोडणारा कोण? धोंडू. म्हणजे वाक्यातला कर्ता आपोआपच आला. क्लिअर? जसं आता ह्या वाक्यामध्ये कर्ता आहे, कर्म बी आहे आणि क्रियापद बी आहे. सोडण्याची क्रिया कोणावर झाली म्हणलं तर आपण ते नंतर पाहणार आहोत, पण कर्ताच ओळखायचा आता. हे पहिलं वाक्य. नंबर 2 की राजाला मुकुट शोभतो. राजाला मुकुट शोभतो. आता इकडे बघा, क्रियापद कोणता आहे? शोभतो. आता शोभतोचं मूळ रूप काय? शोभ. तर प्रत्यय लावा, शोभणारा कोण? आपोआपच येतो मुकुट. म्हणजे वाक्यात इथं कर्ता आला आणि डायरेक्ट इथे क्रियापद आलं, वाक्यात कर्म नाही. आणि कर्म नसेल तुम्हाला प्रयोग कळतो कोणता प्रयोग असतो तर. त्याच्यामुळं प्रयोग असेल, विभक्ती असेल किंवा वाक्य पृथक्करण असेल, मराठीतल्या अनेक काही गोष्टी आहेत की आपल्याला ह्या मराठीच्या रचनेवरच आपलं डिपेंड आहे, हे येणं मस्ट आहे, आहे का नाही? हे दोन उदाहरणं झाले. आणखी सांगतो उदाहरणं पहा. तिसरं उदाहरण आहे का नाही? खेळताना खेळताना सचिनची बॅट मोडली, आहे का नाही? आता बघा, हे क्रियापदे मोडली, मोडलीचं मूळ रूप आहे मोड. मग ह्याला नारायण प्रत्यय लावा. मोडणारी कोण? बॅट. इथंच कर्ता मिळाला आणि इथे क्रियापद आहे, वाक्यात कर्मच नाही. ठीक आहे. जसं की दुसरं चौथं एक उदाहरण की पोलिसाने चोर पकडला, है का नाही? आता बघा, पकडला मूळ रूप पकड, पकडणारा कोण? पोलीस. म्हणजे वाक्यातला कर्ता भेटला. म्हणजे मला सांगायचंय की क्रियापदाला नारा नारी प्रत्यय लावायचा आणि कोण प्रश्न विचारायचा, 100% वाक्यातला कर्ता मिळतो. आणि कर्ता मिळाला तर आपल्याला प्रयोग कळतं. आपली कर्तरी प्रयोगामध्ये काय सांगतं? कर्त्याला प्रत्यय नसतो. कर्मणी प्रयोगात काय सांगतं? कर्त्याला प्रत्यय असतो. बाह्य प्रयोगात काय सांगतं? तुम्हाला कर्ताच जर कळाला नाही तर आपला प्रयोग येणार नाही. वाक्य पृथक्करणामध्ये काय म्हणतो आपण की उद्देश ओळखा. मग उद्देश म्हणजे कोण? संस्कृतमध्ये उद्देश या शब्दाचा अर्थ मराठीमध्ये काय? कर्ता असतो. म्हणून सांगतोय की आपल्याला सर्वात महत्वाचं आहे कर्ता कसा ओळखायचा, की सर्वप्रथम सुरुवातच ही आहे. आपण वर्णमाला बघणार आहे, बाकी सगळ्या गोष्टी मराठीचा इतिहास बघणार, परंतु कर्ता कर्म क्रियापद जर अगोदर आलं तर आपल्याला भरपूर काही गोष्टी क्लिअर होतात. आता दुसरं आहे कर्म कसं ओळखायचं. लक्षात राहू द्या, झूम करून बघा वाटलं तर, की क्रियापदाला नारानारी प्रत्यय लावून कोण या शब्दांना प्रश्न विचारला तर वाक्यातला कर्ता मिळतो. ठीक आहे. नंबर 2, कर्म कसं ओळखायचं? पॉज करून वाटलं तर लिहून घ्यायचं. कर्म कसं ओळखायचं?
बघा, दुसरी गोष्ट आहे, कर्म कसं ओळखायचं? काहीच नाही, क्रियापदाला प्रश्न विचारायचा. क्रियापदाला क्रिया कोणावर घडली, क्रिया कोणावर घडली असा प्रश्न विचारायचा, उत्तर आपोआपच येतो. कसं? उदाहरणार्थ आताचे उदाहरण दिलेलं बघू आपण. पोलिसाने चोर पकडला, हे आताच उदाहरण. ठीक आहे. आता क्रियापद कोणता आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द पकडला. पकडला, मग आता प्रश्न विचारा, पकडण्याची क्रिया कोणावर घडली? पकडण्याची क्रिया कोणावर घडली? चोरावर. वाक्यात कर्म आहे. ठीक आहे. आणि हे हे क्रियापद आहे, आहे का नाही? बरं, पकडणारा कोण? पोलीस. वाक्यात कर्ता आहे, आहे का नाही? आहे. आली का मराठीची रचना? म्हणजे तो आपल्याला कर्ता, कर्म, क्रियापद ओळखीता आलं तर भरपूर काही गोष्टी साध्य होतात. एक नंबर 2, आता सांगितलं मी की किंवा साधं वाक्य, माधुरी गाडी चालवते. आता बघा, चालवणारी कोण? माधुरी कर्ता है ना? चालवण्याची क्रिया कोणावर घडली? गाडी. क्रिया कोणावर घडायली? गाडीवर, आहे का नाही? आणि हे क्रियापद म्हणजे मला एक सांगायचंय किंवा आपल्याला कर्ता, कर्म, क्रियापद ओळखीत आहे ना खूपच मस्त आहे, नाही ना? हे जर आपल्याला जर एक वेळेस आलंच आहे ना, तर मला वाटतं की बाकीचे टॉपिक आपोआपच येतील. सुरुवात आपण चांगल्याच प्रकारे करू, आहे का नाही? हे दोन झाले वाक्य. आता तिसरं वाक्य, वाक्यात कर्म आहेच का, आहे का नाही? आता जर तुम्हाला प्रश्न आला, आहे का नाही, कर्माला प्रत्यय नाही, कोणता प्रयोग असतो, मग ते आपोआपच येतं पुढे चलून. आपल्याला एवढं गोष्टी आला पाहिजे की कर्ता, कर्म, क्रियापद ओळखीत आहे ना, मस्त आहे. हे दोन वाक्य झाले. तिसरं वाक्य, सचिन निबंध लिहितो. आता बघा, लिहिणारा कोण? नारायण प्रत्यय लावला की आपल्याला कोण मिळतं? कर्ता मिळतो. सचिन झालं, है ना? लिहिण्याची क्रिया कोणावर घडली? निबंधावर घडली. आणि हे क्रियापद आहे, है ना? आलं का? म्हणजे वाक्यात कर्म आहे का नाही? आता कर्म आहे का नाही, आणखी एक वाक्य बघा, कुत्र्याच्या कानात वारे शिरले. आता बघा, हे का? ह्या वाक्यात कर्म आहे का बघायचं. शिरले क्रियापद आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. मग ह्याला प्रश्न विचारायचा अगोदर, कर्ता ओळखायचा. शिरणारे कोण? डायरेक्ट उत्तर येते इथं. शिरणारे कोण? वारे, कर्ता आणि डायरेक्ट क्रियापद. वाक्यात कर्मच नाही. आपल्या प्रयोगात येतं ते मग नाही का ना. त्यासाठी सर्वप्रथम कर्ता, कर्म, क्रियापद सांगायची गरज नाही. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द येतो अशा प्रकारे. मग आपल्याला आजच्या तासिकेमध्ये एवढं कळावं की आपला कर्ता कसा ओळखीता यावा, कर्म कसं ओळखीता यावं. हे बेस आहे, हे मराठीची रचना आहे. जसं की इंग्रजीमध्ये आपण म्हणतो, इंग्रजीमध्ये रचना राहते बघा, subject plus verb plus object. म्हणजे सब्जेक्ट कर्त्यानंतर क्रियापद येतं, नंतर कर्म शेवटी राहते इंग्रजीमध्ये. मराठीत काय राहतं? कर्ममध्ये राहतं, क्रियापद शेवटी राहतं. हे फक्त दोन्हीचं थोडंसं अनालिसिस करायचं अशा प्रकारे. ठीक आहे, एवढं मात्र व्यवस्थित पुन्हा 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 बघा. नाही, ठीक आहे, लिहून टाका बरं.